हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज आहे 25 तारीख, नाताळाचं सुट्टी आहे मला आणि तुम्हाला पण नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याकडे नाही करत, पण जे लोक करतात त्यांच्यासाठी. तर आज मी घरीच आहे, सुट्टी आहे, त्याच्यामुळे नाताळाची सुट्टी घेतली आज. म्हटलं नाही येत आजच्या दिवस, मग तेच बोलले 2 दिवस या, 2 दिवस मग नका येऊ. तर मग आज सुट्टी नाताळाची, मस्तपैकी निवांत उठले आज 9 वाजता. आणि म्हणजे दिवस कसा जातो तेच कळत नाही. 7 कधी वाजतात, 8 कधी, 9 कधी कळतच नाही अजिबात. आणि आज निवांत उठले, पटपट स्वयंपाक, आंघोळ वगैरे केलं, स्वयंपाक वगैरे केला, नाश्ता केला, कामं सगळी केली. आता 12 वाजतायत, तर सगळं आवरून झालेलं आहे माझं. आणि आता म्हटलं चला व्हिडिओ एखादा काढावा. तर मला ना खूप बोलायचं काय काय, खूप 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 काय काय आहे, पण असं वाटतं की जाऊ दे, नको नको असं वाटतंय. ठीक आहे, नको जाऊ दे, घरातल्या गोष्टी कशाला बाहेर काढायच्या, जे आहेत झाकली मूठ 1.25 लाखाची, सोडून द्या. तर एक मला कमेंट आली की आता तर सासूला गोड वाटते का, आधी सासूचं सासऱ्याचं गाराणं करायचे, सासू अशी सासऱ्या तसे, आणि आता त्यांचं गाराणं म्हणजे ते आता गोड वाटतंय का? असं काहीच नाही. कोण असं गोड वाटतंय, कोण कडू वाटतंय, असं अजिबात नाही. जे आहे ते आहे. जे जेव्हा चुकल तेव्हा, जे जिथं मला ज्याचा राग येईल तेव्हा मी तिथं बोलते. हे असं नाही की ही मला लई गोड वाटतंय आता आणि ती आधी ती गोड वाटायची वाटतात, असं काहीच नाही. मला जिथं जेव्हा खटकतंय, जिथं जेव्हा राग येतोय तिथं बोलते. माणूस आहे, माणसाला राग येतोच. तर म्हटलं की आता त्याच्यावरतीच थोडंसं बोलावं. आणि असं नाही की सासू सासऱ्यांवरती मी बोलत नाही, त्यांचं जिथं जिथं ज्या त्यांचं मला खटकतं तिथं मी त्यांच्याविषयी बोलणार. तर आता घर घ्यायचं चालू आहे, तर काल पण त्यांच्यावरतीच काढलं की पप्पांना आमच्यावर विश्वास नाही. असं नाही की सासू त्यांच्यावर आता मी बोलत नाही, ते लय गोड आहेत मला, त्यांच्यापाशी आता काय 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 काय, अरे असं नाही रे बाबा, काय बोलू आता, जे बोलणार आहे त्यांना हात तर नाही काय लावतायत. आता सध्या सांगू का, आता घराची सिच्युएशन कशी झाली माहिती आहे का, आता ते त्यांनी घर विकायला काढलेलं आहे गोवंडीचं. तर गोवंडीचं घर विकायला काढल्यानंतर मग ते म्हणतात की आता ते तुमचं हप्ता वगैरे भरलं, कारण त्यांना मी सांगितलेलं आमचं लोन तुम्ही भरा, मी सोडते. हे तुम्हाला मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ते पप्पांना पण सांगितलेलं मी तोंडावर, असं नाही की मी मागं बोलते, तोंडावर सांगितलेलं. आणि त्यांचं म्हणजे ते हो बोललेले, हा वगैरे चालते. त्यांचं घरात भरपूर सारं विषय होत असतात भरपूर भरपूर. आता असं नंतर तसं, मग काही काही गोष्टींचा येतो राग, काही काही गोष्टी मी त्यांच्या तोंडावर बोलते. आणि आत्ताचं असं आहे की आता घराचं चाललंय, तर मग त्यांचं असं चाललंय की आता तू जॉब करतेस ना, तर घराचं जर काय कर्ज फिटलं, तुमचं कर्ज फेडाल, तर मग तू घरी राहा. म्हणजे असं त्यांचा आता नवीनच मुद्दा चाललाय की जर कर्ज फेडल तर मग तू जायची काय गरज आहे, कामाला जायची, जॉबला जायची काय गरज आहे, जॉब नको आपल्याला, असं त्यांचं म्हणणं आहे. हे आधीपासूनच चाललंय त्यांचं, पण आता जास्तच मागे लागलेत. आपलं घर आता विकतायत, तुमचं लोन होतंय, तुमचं लोन त्याच्यामध्ये भरलं की मग तुम्ही ते तू जॉबला नको जाऊ, मुलांकडे लक्ष द्या, इथंच राहा, असं तसं, आम्ही गावाला जाणार आहे, हे ते बोलतायत. तर म्हटलं बघू आता पुढच्या पुढं जे आहे. आधी म्हणलं लोन तर भरा, नंतर मग बाकीचं पुढच्या पुढं बघता येईल. पण मला टेन्शन ह्या पण गोष्टीचं येते, म्हणजे आता आम्ही न्यू घर घेतोय, तर मग कुठेतरी मी जॉबला जाते तर कुठेतरी हातभार लागतोय ना घरासाठी. मग हे ह्या लोकांना का कळत नाही की जर मी जॉबला गेले काय झालं तर मग काय नाही, पुढं पोरांचे शिक्षण आहे. मी जॉबला गेले तर ते अर्धा खर्च तरी होतोय. अर्धा खर्च म्हणजे आता घर घ्यायचं काय सोपं नाही, तुम्हाला माहिती आहे. तिकडचं हिथं मी कारण ते अंडर कन्स्ट्रक्शन घर आहे, त्याच्यामुळं मग ते घर पूर्ण होईपर्यंत आम्हाला इथं राहावं लागणार आणि हप्ता पण त्या घराचा पण जाणार आणि ह्या घराचं भाडं पण जाणार. राहतंय काय, खायला राहतंय काय, उरतंय काय? आणि ते असून सुद्धा ते पण, आणि पोरांचे शिक्षण आहेत, महिन्याचा खर्च म्हणजे काय लागतंय काय लागत नाही घराला. तर त्यांचं असं चाललंय की ते लोन फिटलं की मग तू घरी राहा, तू नको जाऊ जॉबला. आणि माझ्याकडनं असं होतंय की अरे असं तुम्ही कसं बोलता, आता लागतंय काय, कोणाकोणाला लागत नाही काम, जे आपल्याला चांगलं लागलंय तर ते करू ना, असं का आपण करायचं ना. आता तुम्ही आहेत तर मग तुम्ही थांबा ना थोडे दिवस, बरोबर का नाही? तर पोरांसाठी मला त्यांच्यासाठी काही न्यायची आणायची काहीच गरज नाही पोरांना, ते जातात येतात सगळं होतंय. फक्त राहतं एवढं की 2 तासासाठी कोणतरी घरामध्ये पाहिजे एवढंच, बाकी काय नाही. आणि हे आईंचं आणि त्यांचं चाललंय की आता नको, जॉबला नको जाऊ, आधीपासूनच बोलतात कशाला जॉबला जाते, जा बास झालं 2-3 महिने. त्यांना असं वाटतं की मी खेळण्यासाठीच म्हणजे हौस आली म्हणूनच जाते, असं नसतं ना. 5 वाजता कोण मला हौस आली का 5 वाजता उठून जायचं, सुखातला जीव दुःखात टाकायचा, एवढं इथून रिक्षाने, परत रेल्वेने, परत बसने, परत येताना तसंच बस, ट्रेन आणि रिक्षा, एवढा प्रवास करून काय मला भारी वाटते का? मग हे ह्यांचे असे विचार की तू आता नको जाऊ, कशाला जाते जॉबला, आता बास ना, घरातच बघायचं, हे करायचं ते करायचं. घर घेतोय आपण, न्यू वास्तू घेतोय म्हणल्यावर काहीतरी कितीतरी मोठा खर्च असतो. आ हे माणसांना कधी सुचत, कधी काय म्हणजे किती वेळा समजवलं तरी, किती वेळा समजवलं की असं नाही तसं नाही. तिथं भरपूर असं बॅकग्राऊंड आवाज येत असेल ना, काहीतरी वाजतंय, शिट्ट्या होत आहेत, लोकांचे आवाज येते, त्याच्यामुळं ना मी काय बोलते ते कळत नसेल तुम्हाला, काय येतोय आवाज. त्यामुळं म्हणजे एक झालं की एक असं टेन्शन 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 चालू आहे आमच्या घरात. एक झालं की एक, एक झालं की एक असं चालूच असतं. हे असं नको करू, ते तसं नको करू, हे असं झालं, ते तसं झालं. अरे काय उलटं घर घेतल्यानंतर ना मला मोठं टेन्शन झालं आता. टेन्शन कसं की मला पण जॉबपासून सोडायला लावतात आणि स्वतः पण गावाला जाणार, अक्काला पण घेऊन जाणार. म्हणजे आम्ही कसं करायचं कसं, म्हणजे कोणत्या ह्याच्याने बोलतात तेच कळत नाही मला. सासू सासऱ्यांचं चाललंय आता घर घर घेत आहे आता काय जॉब सोडा. लोकांना भेटत नाही आणि मला सांगतात जॉब सोडा. काय बोलायचं सांगा आता तुम्हीच. मला पण वाटतं, मला माझी परिस्थिती कळतीये. आता त्यांना काय कळणार, ते तिकडं राहतात, त्यांना काय कळणार की हे घरात काय काय सगळं कळतं, पण समजून नाही घ्यायचं आणि करू नाही द्यायचं. तरी मी त्यांना सांगते असं नाही, पण आता बघू आता काय होतंय. तर माझा लास्टचा निर्णय जो आहे ना, डोकं माझं ह्यांनी खाल्लंय सगळं, पूर्ण टेन्शन, हे टेन्शन, ते टेन्शन, ते टेन्शन, सगळं टेन्शन माझ्या डोक्याला आले आता. काय करावं तेच कळत नाही. तर चला जाऊ द्या, हेच चालूच असणार आहे टेन्शन टेन्शन. तुम्ही नका टेन्शन घेऊन निवांत राहा, मस्तपैकी सुट्टी एन्जॉय करा. आणि व्हिडिओ आवडला की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.